ुत्राला दिलणार पाहिजे अंजनी सुंदर छत्रपती शिवराया आणि बहुजनाच्या साधी भावी पिढीला असा कामगार नगरसेवक म्हणून गणेश भगवान पाहिजे म्हणून सांगायचे पण आजच्या गणेशांच्या कार्यक्रमामध्ये टू व्हीलर नाही तर डायरेक्ट फोर व्हीलर का आहे म्हणून हात त्यांनी हात सोडत तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे आणि आशीर्वादाची थाप त्यांच्या पाठीवरती ठेवायची आहे उभारायचं नाही तर आपल्या कुटुंबाला घेऊन गणेश भाऊच्या पाठीमागे उभारायचे लक्षात ठेवा गणेश भाऊ आपले शंभर टक्के निवडून येणार आहेत पण सगळ्यात जास्त लीडनी कशी निवडून येतील याची काळजी आपण सगळ्या लाडक्या बहिणींनी करायची सगळ्यांचे दोन्ही हातवरती सगळ्यांच्या सगळ्यांचे दोन्ही दोन्ही अस